मुंबईतील वर्सोवा विधानसभेतून एक धक्कादायक माहिती समोर येते. मनसेच्या पुढाकाराने विनयभंग प्रकरणी डॉक्टरला अटक. वर्सोवा विधानसभेतील कृपा हॉस्पिटलमधील डॉक्टर दीपक पटेल यांच्या विरोधात अपमानास्पद आणि लज्जास्पद वर्तन केल्याच्या आरोपाखाली वर्सोवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तडफदार विभाग प्रमुख संदेश देसाई यांच्याकडे काही महिलांनी या प्रकरणाबाबत तक्रार केली होती. महिलांच्या तक्रारीनुसार डॉक्टर पटेल यांनी रुग्णालयात असताना अश्लील वर्तन केल्याचा आरोप आहे. तक्रारीची गंभीरता ओळखून संदेश देसाई यांनी तातडीने वर्सोवा पोलीस ठाणे गाठले आणि तक्रार नोंदवली. पोलिसांनी तत्काळ कारवाई करत डॉक्टर पटेल यांना अटक केली असल्याची माहिती संदेश देसाई यांनी जागृत महाराष्ट्राला दिली आहे.
काल रात्री कृपा हॉस्पिटलच्या एक डॉक्टर दीपक पटेल यांनी त्यांच्याच हॉस्पिटलमधील महिला कर्मचाऱ्यांशी गैरवर्तणूक करून शिवीगाळ केली. त्याबद्दल काल वर्सोवा पोलीस स्टेशन येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी धाव घेऊन सदर डॉक्टरला कारवाई करण्याचे आग्रह केला. रात्री 1:30 वाजता सदर डॉक्टरला अटक करून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. त्याबद्दल सदर तरुणींनी तक्रार दिल्याबद्दल तसेच वर्सोवा पोलीस स्टेशनने तात्काळ याची दखल घेऊन गुन्हा दाखल केल्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो.
या घटनेमुळे स्थानिकांमध्ये संतापाची लाट उसळली असून मनसेचे कार्यकर्ते आणि नागरिकांनी या कारवाईचे स्वागत केले आहे. महिलांच्या सुरक्षेबाबत आणि अशा घटनांविरुद्ध कठोर कारवाई करण्याबाबत संदेश देसाई यांनी आपले ठाम मत व्यक्त केले. अशाच निर्भीड बातम्या पाहण्यासाठी जागृत महाराष्ट्र पाहत राहा. पहा जागृत, राहा जागृत. जागृत महाराष्ट्र, मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.